दत्तवाड येथे शेळ्या मेंढ्यांना रस्त्यावर उभा करण्याची वेळ, शासनानं गायरान जागा मंजूर करून देण्याची मागणी. दत्तवाड तालुका शिरोळ येथील धनगर समाजातील शेळ्या मेंढ्यांना राहण्यास जागा नसल्यानं दत्तवाड सदलगा रोडवर भर पावसातच रात्रंदिवस उभं करण्याची गंभीर वेळ आली आहे.
या समाजातल्या प्रत्येकाचे अठराशे हजार मेंढरांचे कळप असल्याचं गावच्या मध्यवस्तीमध्ये देखील त्या शेळ्या मेंढरांना राहण्यास जागा नाही. जागेअभावी आमच्या शेळ्या मेंढरांना कुठं उभं करायचं असा प्रश्न निर्माण झाला असून याकरिता इतर वेळी नेते मंडळींनी निवडणुकीपुरताच आमच्या मागण्या मान्य करून आश्वासन देऊन जातात. त्यानंतर आमचा प्रश्न सोडवायला सुद्धा इथे कोणी फिरकत नाही. सध्या पावसाचा जोर वाढल्यानं आम्हास उपासमारीची वेळ आली असून आमच्या मेंढरांना रात्रभर भर पावसात रस्त्यावर उभा करण्याची वेळ आली आहे. सध्या सर्वत्र पुराचं पाणी आल्यानं चाऱ्याचा गंभीर समस्येला तोंड द्यावं लागत आहे. यासाठी शासनानं आमची त्वरित दखल घेऊन कुठेही गायरान जागा मंजूर करून द्यावी अशी मागणी येथील अभिजित पुजारी, अनिल पुजारी, मारुती पुजारी, नवलू पुजारी, माळू पुजारी, सिद्धू पुजारी व धनगर समाजातील सर्व नागरिक बंधू भगिनींनी केली आहे.
अभिजित पुजारी आणि आम्ही दातवाडमधले दातवाडमध्ये धनगर आम्ही. आणि आमची अशी परिस्थिती झाली आहे, पाऊस जोरात पाऊस पडायला लागले आणि मेंढरं थांबायला जागासुद्धा नाही. आणि आम्हासनी कुठं तर बघा, हे असं केलं तर कुठं मोकळ्या जागी बसवलं की त्यांनी पण आम्हासनी थांबू देणार आणि उभा बी साधं उभं करू देणार तिथं मोकळ्या जागी. आणि डांबरीवर असं अशा डांबरीवरती आणून थांबवलं की त्यांनी डांबरीवरती जाणारी येणारी गाड्या वगैरे त्यांनी पण शिवा द्यायला लागल्या, कुठं थांबायचं, असली काय परिस्थिती बसली आम्हासनी. आणि बघा, शासनाकडून गायरान जागा मिळावी ही अशी आमची इच्छा आहे आणि ते जरा बघा आमच्याकडे.
महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.